मोठ्या घराची खोपटी करून ठेवली ती. असं कधी कदंबा बस दिसली ना गावात की शूट करायची.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आगळ्या वेगळ्या एका मंदिराला भेट देण्यासाठी आलो आहोत. हे मंदिर आहे मा सासूबाईंच्या माहेरी जवळच हे मंदिर आहे आणि ही त्यांची कुलस्वामिनी देखील आहे. तर ही आहे श्री गजांत लक्ष्मी, जी आहे लक्ष्मीचंच एक स्वरूप. तिच्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत वळवई या गावामध्ये. तर चला दर्शन घेऊया.
लक्ष्मी आपल्या घरी कायम स्थिर राहावी म्हणून आपण गजांत लक्ष्मी जी गज स्वरूपात असते ती घरी घेऊन येतो. तर आज आपण गजांत लक्ष्मीच्या मंदिरालाच भेट देणार आहोत. तर हे गजांत लक्ष्मीचं मंदिर आहे वळवई या गावामध्ये, जे आहे पस्तीस किलोमीटर अंतरावर पणजीपासून. इथले पूर्वीचे लोक सांगतात की पावसामुळे नदीमध्ये पाणी भरायचं आणि ते मग वळवई गावामध्ये येऊन ते खूप वेळेवाकडे वळण घेऊन संपूर्ण गावामध्ये वेगवेगळे भाग पाडले आणि त्यामुळेच या गावाला वळवई असे नाव. मंदिराच्या समोरच्या बाजूला भव्य मोठा असा आवारा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर इकडे आपण पाहू शकतो दीपस्तंभ आहे, त्याच्या बाजूला सुंदर नक्षीकाम केलेलं तुळशी वृंदावन पाहायला मिळ मिळतं, जे रंगबिरंगी कलरनी पेंट करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर दिसत आहे हे. एका भव्य वृक्षाखाली हे तुळशी वृंदावन आणि दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि ह्याच्यामध्ये दिवे लावल्यानंतर तर ह्याची शोभा आणखीनच वाढत असेल. तर तुळशी वृंदावनावर आपण भगवान श्रीहरी विष्णूंना पाहत आहोत. खाली कमळ आहे, नाग आहे त्यांच्या मागे, खूप सुंदर आहे. अगदी आपण बघतोच की गोव्यामध्ये प्रत्येकाच्या घराच्या दारात सुद्धा मोठे तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मंदिरांमध्ये तर आणखीनच भव्य मोठे तुळशी वृंदावन असतात.
आपण बघितलं मंदिर किती मोठं आहे, मोठं मोठं आहे आणि समोरच इतकी मोठी जागा आहे, खूप मोठा परिसर आहे आणि समोरच इतकं सुंदर तुळशी वृंदावन दिसत आहे. इतकं छान ते रंगबिरंगी तुळशी वृंदावन.
आई लक्ष्मी मातेचे अष्टलक्ष्मीमधील एक स्वरूप आहे श्री गजांत लक्ष्मी. तर गजांत लक्ष्मी मातेची आख्यायिका अशी आहे की फार पूर्वी गोव्यामध्ये तसंच वळवई गावामध्ये देखील होड्यांमधून कारभार व्हायचा, जसं की लाकडाचा व्यवहार असो किंवा आणखीन कोणत्या वस्तूंचा. संपूर्ण गोव्यामध्ये जे नदीकाठी आहेत, जसं की मडगाव, वास्को, पणजी, त्यानंतर दिवार असे ठिकठिकाणी जायचेत आणि समुद्राला लागून असलेल्याच गावांमध्येही द्यायचेत. तर असंच एकदा होडीमधून येत असताना वळवईमधील एक लाकडाचा व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींच्या होडीतून केळबाईची मूर्ती आली आणि सर्वांना वाटलं की केळबाईच आली आहे. पण नंतर सर्वांनी पाहिलं की तिच्या आजूबाजूला दोन हत्ती आहेत, तर ही गजांत लक्ष्मीच आहे आणि गजांत लक्ष्मी माता ही स्वतःहून ह्या गावामध्ये आली आहे म्हणून तिचं सुंदर असं मंदिर प्रस्थापित करण्यात आलं आणि तिची प्राणप्रतिष्ठा करून मूर्ती या गावामध्ये बसवण्यात आली. तर या गावामध्ये सर्व प्रकारचे लोक राहतात, जसं की कोळी समाजातील तारी, फडते, हळणकर सर्व प्रकारचे लोक एकत्र आनंदाने या गावामध्ये राहतात. देवीचा सण उत्सव त्याचबरोबर गोंधळही एकत्र येऊन साजरा करतात. होय, या गजांत लक्ष्मीचा गोंधळ उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचबरोबर ही भरपूर घराण्यांची कुळदेवीही आहे आणि दिवजा उत्सवही या देवीचा साजरा केला जातो. तर जसं की तुम्ही आमचा दिवजा उत्सव पाहिला, अगदी तसाच दिवजा उत्सव इथेही साजरा केला जातो. तर छान देवी मातेचं गजांत लक्ष्मीचं दर्शन घेऊन आता आपण आलो आहोत माझ्या मिस्टरांच्या आजोळमध्ये, म्हणजेच माझ्या सासूबाईंचं माहेर. मंदिराजवळच त्यांचं घर आहे आणि समोरच इतका मोठा हा तुळशी वृंदावन आपण पाहू शकतो आणि बरोबर समोर हे म घर आपल्याला पाहायला मिळतं. अगदी पूर्वीचं गोवन आर्किटेक्चरने बांधलेलं दोन मजली आहे आणि हे खांब खूपच सुंदर दिसतं. घराचं आर्किटेक्चर अगदी हा वाडाच आहे, खूप लांबच्या लांब आणि मोठा आहे. तर हे ह्यांचे लहान मामा आहेत आणि मामी आणि त्यांच्या दोन मुली. बाहेर बसण्यासाठी इतकी स्पेस आपण पाहू शकतो आणि आजूबाजूलाही परिसर समोर खूप मोठा आहे. तर संपूर्ण घर तर मी शूट नाही करू शकले, तर थोडंफार मी दाखवायचा प्रयत्न करीन, कारण तितका वेळही नव्हता, आम्हाला निघायचं होतं पुढे. भव्य मोठा हा वरांड्यातून आत आल्यानंतर समोरच आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो दिसतो.
आणि इथूनच वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तिथून आत आल्यानंतर समोरच डायनिंग एरिया, आत किचन, बेडरूम्स वगैरे आहेत आणि इकडे देवघर आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आपल्याला पुढे जायचं आहे दुसऱ्या मंदिराला भेट देण्यासाठी, त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. खूपच सुंदर असं ते मंदिर आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.